Ambernath पालिकेच्या नियोजनशून्य कारभारामुळे वालधुनी नदीच्या पुराचं पाणी थेट रस्त्यावर येण्याची भीती व्यक्त होतीये. कारण ऐन पावसाळ्याच्या तोंडावर Ambernath नगरपालिकेनं प्राचीन शिवमंदिर परिसरातील वालधुनी नदीची संरक्षक भिंतच तोडून टाकली आहे. ही भिंत तोडून टाकल्यामुळे पावसाळ्यात नदीला आलेलं पुराचं पाणी थेट रस्त्यावर येण्याची भीती आहे. तर दुसरीकडे तोडलेल्या भिंतीच्या ठिकाणी साधी बॅरिकेटिंग सुद्धा न केल्यामुळे वाहन चालकांचा अपघात होण्याची भीती आहे. वास्तविक हे काम पावसाळ्याच्या नंतर किंवा पावसाळा सुरू होण्यापूर्वीच पूर्ण करून घेणं अपेक्षित असतानाही ऐन पावसाळ्याच्या तोंडावर पालिकेनं हे काम हाती घेतल्यामुळे पालिकेच्या नियोजन शून्य कारभारावर टीका होतीये.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.